शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा. लेखक संपत गायकवाड. भाग दुसरा. मुलांचा उत्तम निकाल हीच खरी गुरुदक्षिणा. ज्यावेळी मी विस्तार अधिकारी होतो तेव्हा जिल्ह्यात स्कॉलरशिपची फक्त 36 केंद्र होती. विस्तार अधिकारी हे केंद्रप्रमुख म्हणून यायचे. तेव्हा मी मलकापुरात होतो आणि ते स्कॉलरशिपचं केंद्र होतं. बाहेरचे अधिकारी केंद्रप्रमुख होते आणि त्यांच्यासोबत मी व्यवस्थेला होतो. एक रात्र मुक्काम करून आम्ही बैठकीची व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी परीक्षा सुरू झाल्या. केंद्रावर मुलांचा आणि शिक्षकांचा कलकलाट सुरू होता. सुट्टीचा दिवस असल्यानं काही शिक्षक मुलांना सोडून निघून गेले होते. मराठीचा पेपर झाला. पेपर गोळा करून त्याचे गठ्ठे करून आम्ही ते सील करत होतो. इतक्यात एक शिक्षक शाळेकडे धावत आले आणि मला म्हणाले, सर, खाली वाडेकर मॅडमना चक्कर आली आहे आणि त्या बेशुद्ध पडल्या आहेत. वाडेकर मॅडम माझ्या ओळखीच्या होत्या. शिवाय माझ्याच बीटमधल्या. तेव्हा मी मलकापुरातच राहायचो आणि वाडेकर मॅडमही मलकापुरातच राहायच्या. आमचं परीक्षा केंद्र असलेली शाळा गावापासून दूर टेकडीवरती होती. वाडेकर मॅडमनी विद्यार्थ्यांसाठी खूप मेहनत घेतली होती. तिसरीपासूनच त्या मुलांना हळूवारपणे स्कॉलरशिपसाठी तयार करायच्या. सकाळी 7 वाजल्यापासून 10पर्यंत आणि संध्याकाळी शाळा सुटल्यानंतरही त्या मुलांना थांबवून घेऊन जादा तास घ्यायच्या. शिवाय सुट्टीच्या दिवशीही मुलांना बोलावून तास घ्यायच्या. मुलांसाठी कितीही कष्ट घ्यायला त्या तयार असायच्या. साहजिकच त्यांना मुलांपासून खूप अपेक्षा होत्या. शिक्षकांचं ऐकून मी लगेच खाली आलो. आम्ही खाली येऊपर्यंत कांदा वगैरे लावून त्यांना शुद्धीवरती आणलं होतं. चहा वगैरे दिला होता. मॅडम आजारी होत्या तरीही मुलांबरोबर आल्या होत्या. मी त्यांना म्हटलं, अहो मॅडम, एवढ्या आजारी आहात आणि कशासाठी आला होता? घरी आराम करायचा की दगदग करत बसायचं? मी इतकी वर्षं बघितली, काही शिक्षक मुलांना सोडायलासुद्धा येत नाहीत. ती पालकांची जबाबदारी आहे म्हणून सांगतात. सुट्टीचा दिवस असा वाया घालवायला ते तयार नसतात. पण काही असेही शिक्षक असतात ज्यांना आपल्या मुलांची खूप काळजी असते. त्यांनी खरोखरच मुलांसाठी मेहनत घेतलेली असते आणि परीक्षेनंतरचे मुलांचे हसरे चेहरे पाहून सारे कष्ट विसरून जातात. पेपर संपेपर्यंतही त्यांना धीर होत नाही. ते लगेच मुलांजवळ जाऊन पेपर कसा गेला वगैरे चौकशी करतात. अशा शिक्षकांपैकी त्या मॅडम होत्या. त्या म्हणाल्या, मुलांबरोबर आले होते. मुलांचे आईवडीलसुद्धा आले नसतील आणि तुम्ही आजारी असताना आलाय? मी थोडं दटावणीच्या सुरात म्हटलं. आजारी आहात आणि कशाला आलात? मुलं लिहितात पेपर. तुम्ही आधी घरी जा. कुणाला बरोबर पाठवू का? नाही, नको सर, मी ठीक आहे. जाईन मी रिक्षाने घरी.
यावर मग मी त्यांना बाहेरपर्यंत सोडलं आणि परत आलो. त्यानंतर बुद्धिमत्ता आणि गणिताचे पेपर झाले. मी ते गोळा करून सील केले आणि शाळेतून बाहेर पडलो. माझ्याबरोबर तिथले शिक्षक होतेच. माझं घर जवळ असल्यानं आम्ही चालत निघालो. जाता जाता ते शिक्षक म्हणाले, जाता जाता मॅडमना बघून जाऊया का? मी ठीक आहे म्हणालो. घर रस्त्यातच होतं. आम्ही घरी गेलो. वाडेकर पती पत्नी घरीच होते. चहा वगैरे झाला. मी मॅडमना विचारलं, मॅडम, दुपारी अचानक कशी काय चक्कर आली? यावर मॅडम म्हणाल्या, त्याचं काय झालं, पहिला पेपर झाल्यावर मी मुलांच्या जवळ गेले. सगळ्यात हुशार भिंगारडे म्हणून मुलगा आहे. त्याला मी विचारलं की पेपर कसा गेला? त्या मुलाला काय वाटलं कुणास ठाऊक, तो म्हणाला, बाई, पेपर अवघड गेलाय. हे ऐकून माझं अवसानच गळालं. हुशार मुलगा असं म्हणतोय म्हटल्यावर बाकीच्यांचं काही विचारलंच नाही. एवढी मेहनत घेऊनही त्याचं बोलणं ऐकून अस्वस्थ वाटायला लागलं आणि चक्कर आल्यासारखं झालं. आजपर्यंत मी असं कधीच ऐकलं नव्हतं की मुलाला पेपर अवघड गेल्यामुळं त्याची आई किंवा वडील चक्कर येऊन पडलेत. पण बाई चक्कर येऊन पडल्याचंही पहिल्यांदाच ऐकत होतो. मी आश्चर्याने विचारलं, अहो मॅडम, एवढं ऐकून तुम्ही बेशुद्ध झालात? सर, तुम्हाला पटणार नाही, पण मी मुलांवर खूप मेहनत घेतली आहे. त्यामुळे मी तो धक्का सहनच करू शकले नाही. त्यानंतर आम्ही घरी आलो. काही दिवसांनी मी हे विसरूनही गेलो. नेहमीप्रमाणे रुटीन सुरू झालं होतं. 3 महिन्यानंतर स्कॉलरशिपचा निकाल होता. आमच्या तालुक्यातील मुलांचे निकाल आणण्यासाठी मी कोल्हापूरला निघालो होतो. रस्त्यात माझ्या नजरेसमोरून ही घटना तरळून गेली. निकाल हाती पडल्या पडल्या मी आधी त्या भिंगारडे नावाच्या मुलाचा निकाल पहिल्यांदा बघितला. निकाल बघून मी चाटच पडलो. मला पेपर अवघड गेला म्हणणारा तो मुलगा जिल्ह्यात पाचवा आला होता. मला तर इतका आनंद झाला होता की तोंडून शब्द बाहेर पडत नव्हता. मॅडमना ही आनंदाची बातमी कधी सांगतोय असं मला झालं होतं. त्यांच्या कष्टाची ती पोचपावती होती. काही शिक्षक आपल्या मुलांसाठी खूप कष्ट घेतात. पेपरचा दिवस म्हणजे केवळ मुलांच्याच नाही तर त्या शिक्षकांच्याही कसोटीचा क्षण असतो. वर्षभराची मेहनत त्यावेळी पणाला लागलेली असते. पेपरनंतर मुलांचे हसरे, आनंदी चेहरे अशा मेहनती शिक्षकांना अपेक्षित असतात. मुलांचं अपयश असे शिक्षक मान्यच करू शकत नाहीत आणि त्यांचं बरोबरही आहे. पण मुलंही अशा शिक्षकांचं कष्ट वाया जाऊ देत नाहीत. उत्तम निकालातून ते शिक्षकांना त्यांची गुरुदक्षिणा देतातच. धन्यवाद.